ही कहाणी आहे मंचरचे माजी सरपंच, पुणे जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा परिषद सदस्य किसनराव बाणखेले आण्णा. एक सरपंच ते माजी आमदार, माजी खासदार अशा एका लोकनायकाची ही कथा आहे. अण्णा मंचरचे सरपंच झाले, पुणे जिल्हा परिषदेचे सदस्य झाले. 1972 साली आंबेगाव विधानसभेला ते अपक्ष आमदार झाले. 1980 साली त्यांनी जनता दलामध्ये प्रवेश केला. 1980 साली जनता दलाच्या तिकिटावर ते आमदार झाले. 1985 साली जनता दलाच्या तिकिटावर अण्णा आमदार झाले. अण्णांचा जनता दलातला लोकसंपर्क, लोकांची असलेली नाळ, लोकांच्या सुखदुःखात सहभागी राहण्याची वृत्ती ही पाहून जनता दलाने काँग्रेसच्या रामकृष्ण मोरे यांच्या विरोधात खेड लोकसभेला अण्णांना उमेदवारी दिली. खेड लोकसभेच्या माध्यमातून जनता दलातून अण्णांना 2,42,442 इतकी मतं मिळाली. अण्णा खासदार झाले. लोकसभेमध्ये एक साधा दाढीवाला खासदार म्हणून प्रसिद्ध असलेले अण्णा, अण्णांचा दांडगा संपर्क, अण्णांची लोकांना मदत करण्याची जी वृत्ती होती फार मोठी होती. संभाजीराव काकडे म्हणजेच बारामतीचे माजी खासदार यांच्या सहकार्यानं, यांच्या मदतीनं अण्णांनी नारायणगावला बँक स्थापन केली. लोकांच्या अडीअडचणी सोडवण्याचं काम अण्णांनी केलं. एक साधा सरळ राहणारा खासदार, आमदार आणि मंचरचे माजी सरपंच म्हणून अण्णांची विशेष ओळख. आज आपण राजकारणी पाहतो, राजकारणी पाहिले गेले, मात्र पुणे जिल्ह्यातील आंबेगाव मतदारसंघाचे माजी आमदार बाणखेले अण्णा ही एक व्यक्ती नसून व्यक्तिमधला समाजसुधारकच म्हणावं लागेल. एक साध्या आमदारांच्या व्यक्तिमत्वाबद्दल आज व्यक्तिविशेष म्हणून आम्ही राजकीय कथाच्या माध्यमातून हा व्हिडिओ आज प्रसिद्ध करतोय. हा व्हिडिओ आवडल्यास आपण हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, या व्हिडिओला आपण प्रतिक्रिया नोंदवा. धन्यवाद.